मोडनिंब येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम फोडून लाखो रुपयांचा ऐवज लंपास, गुन्हा दाखल. यावर सविस्तर वृत्तांत असा की दिनांक नऊ एक दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास मोडनिंब येथील स्टेशन रोडवरती असणाऱ्या स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम गॅस कटरने फोडून लाखो रुपयांची चोरी केल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब इथल्या स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम चार अज्ञात चोरट्यांनी फोडून बारा लाख ऐंशी हजार आठशे रुपयांची रोख रक्कम ड्रायव्हरसह चोरून नेली आहे. पांढऱ्या रंगाच्या क्रेटासारख्या दिसणाऱ्या कारमधून आलेल्या चार अज्ञात चोरट्यांनी एटीएमच्या कॅमेऱ्यावर काळा स्प्रे मारून गॅस कटरने एटीएम मशीन कापून त्यातील बारा लाख ऐंशी हजार आठशे रुपये रोख रक्कम ड्रॉवरसह चोरून नेली. ही घटना पहाटे चारच्या सुमारास घडली. तसेच या त्या चार अज्ञात चोरट्यांनी टेंभुर्णी येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएममधील कॅमेऱ्यावर काळा स्प्रे मारून चोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे चारही आरोपी पंचवीस ते तीस या वयोगटातील आहेत व ही चोरी करत असताना त्यांनी पांढऱ्या रंगाची क्रेटासारखी दिसणारी कार वापरली आहे. तसेच गॅस कटर, लोखंडी पाणा, काळा स्प्रे चोरी करताना वापरण्यात आलेला आहे. यावर टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर अठरा ऑब्लिक दोन हजार चोवीस भाद वी कलम तीनशे ऐंशी चौतीस पाचशे अकरा प्रमाणे फिर्यादी किरण संजय लांडगे, वय वर्ष तेहतीस वर्ष, धंदा खाजगी नोकरी करणार, <coughs> राहणार स्वातंत्र्य सैनिक नगर, डब्ल्यू आय टी कॉलेजच्या मागे, सोलापूर यांनी फिर्याद दाखल केलेली आहे. पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर सोनटक्के करीत आहेत.